सावळ्याची जणू सावली या मालिकेत वटपौर्णिमेच्या निमित्ताने सारंग व सावली यांचं नातं अधिक दृढ होताना दिसणार आहे. झी मराठी वाहिनीने या मालिकेचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर केला आहे. यामध्ये सारंग सावलीला साथ देताना दिसत आहे. सावलीच्या पायाला जखम होते. सारंग तिला सावरतो, तसेच तो तिला हेही सांगतो की त्रास होत असेल तर पूजा करायची नाही, गरज नाही. त्यावर सावली म्हणते, हा क्षण एका सौभाग्यवतीच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण असतो. त्यानंतर सावलीच्या पायाला लागल्यामुळे तिला त्रास होत असतो. सारंगला हे जाणवतो. तो सावलीला उचलून घेतो आणि म्हणतो की सौभाग्याचे हे कर्तव्य पार सौभाग्याचे हे कर्तव्य पार पाडत असताना तुला एकटीला टाकू शकत नाही सावली, मी कायम तुझ्या बरोबर राहील. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनी प्रत्येक पावलावर सारंग देणार सावलीची साथ असं कॅप्शन दिलं आहे. तर हा प्रोमो पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.